नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. रात्री झोपेत असताना भाऊ बहिणीला सापाने दंश केला. बहिणीचा मृत्यू झाला तर भावावर उपचार सुरू आहे. ही दुर्दैवी घटना नेमकं कुठे कशी घडली हे सविस्तररित्या जाणून घेण्याच्या पूर्वी सगळ्यात अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. जालना जिल्ह्यातील अंबड शहरालगत असलेल्या पाचोड मार्गावरील म्हाडा कॉलनीतील दोन भावंडांना शनिवारी भल्या पहाटे 1 वाजेच्या दरम्यान घरात आई वडील व कुटुंबातील सदस्यांसोबत झोपेत असताना सापाने दंश केला. यामध्ये इयत्ता दुसरीमधील शिकत असलेल्या श्रद्धा मनोहर खरात वय 8 वर्षे या बालिकेचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. तर तिचा भाऊ मकरंद खरात हा जखमी असल्याने त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की अंबड पाचोड मार्गालगत असलेल्या म्हाडा कॉलनीत मनोहर खरात हे पत्नी लक्ष्मीबाई व आई, 4 मुले व 1 मुलगी यांच्यासोबत पत्राच्या बनविलेल्या शेडमध्ये राहतात. घरची आर्थिक परिस्थिती तशी बेताचीच आहे. कुटुंबातील सदस्यांना पुरेशी जागा नाही. यामुळे अपुऱ्या जागेमुळे रात्री विश्रांती पत्राच्या खोलीत व स्वयंपाकघरात रात्रीच्या वेळेस विश्रांती घ्यावी लागत आहे. नेहमीप्रमाणे खरात कुटुंब शुक्रवारी रात्री जेवण केल्यानंतर विश्रांती घेत होतं. रात्रीच्या वेळेस गाढ झोपेत असताना शनिवारी भल्या पहाटे 1 वाजेच्या दरम्यान श्रद्धाच्या उजव्या पायाला व तिचा भाऊ मकरंद याच्या पायाला सापाने चावा घेतला. थोड्याच वेळात श्रद्धाला उलटी झाल्यानंतर तिच्यावर उपचार करण्यासाठी खरात परिवारातील सदस्य व नागरिक यांनी श्रद्धाला व मकरंद यांना शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. डॉक्टरांनी तपासून इंजेक्शन दिलं. त्यानंतर त्यांनी श्रद्धाला जालना येथे पुढील उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यासाठी पाठवले. खरात यांनी जखमी मुलगा मकरंद याला सुद्धा जालना येथे शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. यामध्ये श्रद्धावर उपचार सुरू असताना तिचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तर तिचा भाऊ मकरंद खरात 14 वर्षे याच्यावर जालना शहरात उपचार सुरू असल्याची माहिती मकरंदचे वडील मनोहर खरात यांनी दिली आहे. शनिवारी दुपारी 1:30 ते 2 वाजेच्या दरम्यान श्रद्धा खरात या बालिकेवर हिंदू स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. श्रद्धा खरात ही अत्यंत गुणी व शाळेत अभ्यासू बालिका असल्याचे म्हाडा कॉलनीतील तरुण व शाळेतील शिक्षकांनी सांगितले आहे. तर ही दुःखद घटना ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा. अशाच प्रकारच्या नवीन अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत सतर्क राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.